कल्याणमध्ये भरधाव डंपरने मायलेकांना चिरडल्याची घटना घडली आहे. या अपघातात मायलेकाचा जागीच मृत्यू झाला आहे. कल्याण पश्चिमेतील आग्रा रोड येथे श्री दक्षिणमुखी हनुमान मंदिर चौकामध्ये अपघात घडला आहे. या अपघातात आई निशा सोमस्कर आणि चार वर्षाचा चिमुकला अंश सोमस्कर या दोघांचा जागीच मृत्यू झाला. शाळेतून घरी जात असताना रस्ता क्रॉसिंगच्या वेळी भरधाव डंपरने त्यांना उडवले. कल्याण डोंबिवली महापालिकेचा कचरा उचलणाऱ्या डंपरने हा अपघात केला असून डंपरच्या ड्रायव्हरला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर महापालिकेने येथील डिव्हायडर काढल्याने हा अपघात घडल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. तर या घटनेनंतर मनसेने या रस्त्यावर रस्ता रोको करत केडीएमसी प्रशासन आणि वाहतूक विभागाचा निषेध नोंदवला.
कसं आहे की आपल्या कल्याण डोंबिवली महानगर महानगरपालिका महानगरपालिकेला की कोणी मेल्यानंतरच जाग येते, याच्या अगोदर कधीच जाग कोणा आली आली नाही की कोणाच्या तरी घरातला एक दिवा विझलेला आहे. म्हणून आम्ही सर्व पक्षीय लोक ह्या रस्त्यावर उतरलेलो आहे आणि जोपर्यंत ह्या रस्त्यावर डिवायडर होत नाही तोपर्यंत आम्ही या अधिकारी एका खुर्चीवर बसू देणार नाही.
त्याच्यावर अरे थांब ना बाळा.
आणि मी मी मुख्यमंत्र्यांना, आयुक्तांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की एम एम आर डीचा जो ऑफिसर असेल, हे महानगरपालिका ऑफिसर असेल, यांना ताबडतोब निलंबन करा आणि कल्याण डोंबिवली महापालिकेच्या वतीनं त्या कुटुंबाला एक मदत, तात्काळ मदत, आर्थिक मदत द्यावी. जेव्हा होईल तेव्हा होईल.
दोन मिनिटं.
जर जर हे आजच्या आज कल्याण शहरामध्ये झालं नाही तर आम्ही सर्व पक्ष नेते इथून आंदोलन केल्याशिवाय आम्ही थांबत नाही.
महत्वाचा विषय आहे, गेले एक वर्ष सातत्याने आम्ही लोक बोलत आहोत. कल्याण शहरामध्ये, ठाणा, मुंबईमध्ये जस- ज्या प्रकारे टॅक्टिकल अर्बनिझम करण्यात येतं, म्हणजे जे मार्किंग असतात, रेडियम मार्किंग, झेब्रा मार्किंग, जे शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी जे अ, फलक लावले जातात, कुठेही सेफ्टी अँड सिक्युरिटीचे फलक लावले गेलेले नाहीयेत. सिमेंट कॉन्क्रीटचे रोड आपण करतो, पण त्याच्यावरती पुणा, मुंबई किंवा नाशिक सारखे जे कॉन्क्रीटचे, सिमेंटचे अ, जे स्पीड ब्रेकर्स असतात ते टोकदार स्पीड ब्रेकर न करतात जे फ्लॅट रेक्टँग्युलर मधले जे स्पीड ब्रेकर्स असतात ते करणं फार फार महत्वाचं आहे. मला एकच प्रशासनाला विचारायचं आहे, कुठलीही व्यक्ती मेल्यानंतरच आपल्याला जाग येणार का? हा आम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथे महिलांच्या सुरक्षिततेसाठी काय केलं गेलेलं आहे? आरटीओनी जर का बारा वाजल्यानंतर जर का हेवी व्हेकल्सला इथे अलाउड आहे, तर दहा न- अकरा वाजता त्या मुलीचा हेवी व्हेकलनी कसा ऍक्सिडेंट झालेला आहे, याचं उत्तर द्या.